म्हसवड नगर परिषद निवडणुकीत म्हसवड पोलीस ठाण्याचे सिंघम आणि कर्तव्यदक्ष API अक्षय सोनवणे यांच्या कडक कारवाईने गुन्हेगारीवर अंकुश. पाहूया सविस्तर बातमी. म्हसवड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अगदी निकट आली असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, शांतता आणि सलोखा अबाधित राहावा यासाठी म्हसवड पोलिसांनी मोठी आणि धडाकेबाज कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पुढाकारातून तब्बल तेवीस सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. या आरोपींविरोधात आधीपासूनच बेकायदेशीर जमाव जमवणे, धारदार शस्त्रे बाळगणे, मारहाण, शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे, दहशत निर्माण करणे तसेच सामाजिक शांतता धोक्यात आणणारे अनेक गुन्हे दाखल आहेत. अनेक आरोपी सध्या जामिनावर मुक्त असून त्यांच्या वर्तनात सुधारणा न झाल्याने निवडणूक कालावधीत गंभीर घटना घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट दोन अन्वये सर्व तेवीस सराईत आरोपींच्या तडीपारीचा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे सादर केला. प्रस्तावातील सर्व बाबींची पडताळणी करून व आरोपींच्या हालचालींमुळे म्हसवड परिसरात भीती व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर या सर्व आरोपींना निवडणूक कालावधीत म्हसवड नगर परिषद मतदारसंघाच्या हद्दीत प्रवेश करण्यास आणि वास्तव्यास सक्त मनाई करण्याचा आदेश जारी करण्यात आला. तडीपार करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: दादासो खुपकर, रावसाहेब नरळे, मल्हारी मदने, धनंजय बनसोडे, पोपट गायकवाड, अविनाश सरतापे, अक्षय गोरड, विजय शिंदे, प्रवीण गोरड, विशाल नलावडे, करण गोरड, समाधान गोरड, आप्पासाहेब शिंदे, सुशांत गोरड, दादा मदने, जयंत झिमल, नागेश चव्हाण, समाधान चव्हाण, दादासो गायकवाड, पोपट शिंदे, बाजीराव नरळे, दिलीप माने आणि विठ्ठल मदने. या कारवाईमुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सराईत गुन्हेगारांची दहशत मोडीत निघाली असून परिसरात शांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. ही तडीपारीची मोठी मोहीम सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे आणि प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या संपूर्ण समन्वयातून यशस्वीरित्या राबवण्यात आली. या कारवाईमुळे नगर परिषद निवडणुकीत शांतता, सुरक्षा आणि सुव्यवस्था राखण्यास निश्चित मोठी मदत होणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.